हॅलो. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गोरख जानेवरा चरपटासा अडवण कानिपा मच्छिंद्राता भोगा एकादशनाथ सीता अवधूत चिंतन स्वामी श्री गुरुदेव सोमनाथ बाबा महाराज. गजानना रे गजानना दर्शन देई भक्त जना. गजानना रे गजानना देई भक्त जना.
गजानना रे गजानना दर्शन देई भक्तजना. गजानना रे गजानना.
दर्शन देई भक्त जना.
गजानना रे गजानना दर्शन देई भक्तजना. गजानना रे गजानना दर्शन देई भक्तजना.
दर्शन देई
दर्शन देई भक्तजना.
दर्शन देई
दर्शन देई भक्तजना.
पहिले नमन तरवर पतीला, दुसरे नमन सरस्वतीला, तिसरे नमन त्रित्रिभुवनाला, चौथे नमन त्याच्या वेदाला, पाचवे नमन पाच पांडवाला, सहावे नमन द्रौपदीला, सातवे नमन राम लक्ष्मणा, आठवे नमन त्या शोभेला, नवे नमन नवखांना प्रसादेला, दहावे नमन बाह्य अवताराला आणि अकरावे नमन त्या सरस्वतीला. एक एक तू एक शारदा.
एक एक तू एक
खरोखर शुक्रादूत मला तर सहस्त्र अर्जुन म्हणतात. कलिगंगाची संपत्ती आणि असणारा वैभव, पण मन नेहमी चिंतेमध्ये. कारण तर आमच्या पोटी आजपर्यंत असणारी एवढी संपत्ती असताना आमचं मन रात्रंदिवस चिंता करतोय. कारण आमची एकच इच्छा आहे, आम्हाला हा प्रिय लोकांचा राजा व्हायचं.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, भोळा महादेवा, भोळा शंकरा, भोळा महादेवा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, भोळा शंकरा, भोळा महादेवा, भोळा शंकरा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची,
भोळा शंकरा, भोळा महादेवा, भोळा शंकरा.
वा भगवंताच्या मंदिरामध्ये आलोय आणि मनाला कसं समाधान वाटलेलं आहे. तेव्हा भगवंताची सेवा करेल तेवढी थोडीच आहे.
शिवहर शंकर गजबदना देवाला बाहुवानी बेलदबना. शिवहर शंकर गजबदना देवाला बाहुवानी बेलदबना.
शिवहर शंकर गजवदना देवाला वाहू आम्ही बेल दगडा. शिवहर शंकर गजवदना देवाला वाहू आम्ही बेल दगडा.
देवाला बाहुवानी गेले दगडा. शिवहर शंकर गजबदना देवाला बाहुवानी गेले दगडा. शिवहर शंकर गजबदना देवाला बाहुवानी गेले दगडा.
अर्जुना, कैलासामध्ये शांत बसलो असताना आज निरंतर पणाने धावा करण्याचं कारण तरी कुठलं आहे?
भोलेनाथा, आमची एकच इच्छा आहे, कारण घडवण्याची संपत्ती आणि असणारा वैभव, पण मन मात्र आमचं नेहमी चिंतेमध्ये असतंय. कारण आमची एकच इच्छा आहे, त्यासाठी मला फक्त आपल्या वचनाची गरज आहे.
अर्जुना, लहानपणापासून तू आमची निरंतरपणाने भक्ती करताय. आमच्या भक्तीमध्ये तू एक क्षण देखील खंडन पडू दिला नाहीये. आणि आज तुम्ही हट्ट धरलेला आहे, आमच्याकडून काहीतरी पाहिजे असेल तर मागून घे, आम्ही देण्यासाठी तयार आहोत.
गुरु महाराज, माझी एकच इच्छा आहे, मला फक्त आपल्याकडून पैसा, अडका, सोनं, नाणं आणि असणारं धनद्रव्य हे काही नको आहे. मला फक्त हवे तर सर्व बहु वरदान हवे.
अर्जुना, हे तू काय मागितलेलं आहेस? आज या त्रिलोकामध्ये आमचं वास्तव्य असताना देखील आम्हाला वाटलं की तू धन द्रव्य पैसा अडका सर्व काही मागशील, तू तर फक्त आमच्याकडं सहस्त्र भाऊ असं वरदान मागितलेला. परंतु अर्जुना, या सहस्त्र भाऊ वरदानाचा अर्थ मात्र तुला समजला नाही म्हणायचा.
नाही भोलेनाथा, तू मला ओळखला नाहीयेस. मी करारी तेवढाच आणि हट्टी तेवढाच आहे. मी तुझ्याकडे हट्ट घेतलेला आहे आणि जोपर्यंत तू मला ते सहस्त्र बहु वरदान देत नाही तोपर्यंत मी तुला ह्या जागेवरून हलवून देणार नाहीये.
वा अर्जुना वा, तुझी असताना भक्ती पाहून मी तुला प्रसन्न झालेला. तू फक्त माझ्याकडं सहस्त्र असं वरदान नाही मागितला ते मी देण्यासाठी तयार आहे. तथास्तु. परंतु अर्जुना, हेच असताना सहस्त्र असं वरदान म्हणजे ह्याची तुला जाणीव नाहीये. ज्या ज्या वेळेस तू रणांगणात युद्ध करण्यासाठी जाणार आहे त्या ठिकाणी मात्र जर तुला असताना एक बाहू जर तोडला गेला तर त्या ठिकाणी तुला हजारो बाहू उपलब्ध होणार आहे.
भोलेनाथा, म्हणजे माझा असताना एक बाहू तोडला गेला तर दुसरे हजारोचे बाहू माझ्या हातात तयार होणार आहे.
का नाहीये अर्जुना? या भूतलावरती तुझ्यापेक्षा कोणी शूरवीर पराक्रमी होणार नाहीये. तेव्हा ते काय दिलेलं वरदान आहे, या वरदानाचा तू चांगल्या प्रकारे सांभाळ कर. असताना वरदान मात्र निष्फळ जाऊ देऊ नको.
काही
अर्जुना, परंतु एक गोष्ट मात्र तुला सांगायची राहूनच गेली आमच्याकडून. अर्जुना, तुला असताना सहस्त्र वरदान प्राप्त झालेलं आहे, परंतु या सहस्त्र वरदान जोपर्यंत तू चांगल्या प्रकारे सांभाळ करणार आहे तोपर्यंतच राहणार आहे. तिथून पुढे जर तुझ्या हातून स्त्री हत्या, ब्रह्महत्या आणि गोहत्या जर झाली तर तुला दिलेला वरदान निष्फळ झाल्याशिवाय राहणार नाही अर्जुना.
काही हरकत नाही भोलेनाथा.
येतोय.
अर्जुना, तुला तुझं माहित आहे. अरे हाच काळाचा महाकाळ सहचक्र अर्जुन म्हणतात. आज माझ्यासारखा मीच आणि माझ्यासारखा कोणीच नाही. वेळ कशाला? हीच आनंदाची बातमी आपल्या राज्यामध्ये आपल्या सेवकांना सांगतोय. सेवक हो,
राम राम. आले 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 आले.
रामराम म्हणजे काय, तुम्हाला जावई पाहून आला की काय?
तसलं काय नाही बुवा.
सेवका, जास्त वेळ झालेला आहे, वितंडवाद लावू नकोस.
हो, काय झालं? नाही नाही नाही, एवढ्या लवकर एवढ्या लवकर येऊन तुम्ही म्हणता उशीर झाला.
सेवका, नेहमीप्रमाणे ड्युटीवरती किती वाजता येतोय?
सकाळी आठ वाजता, दहा वाजता तेच म्हणतो, का वाजले?
आज दहा वाजले.
वाईट दिवस आले बुवा. या संत डुलकुळाच्या नादी लागून हे दिवस आले. पण काय सांगायचं मला, लय अवघड हो, लय अवघड झाले.
काय अवघड झालंय?
अहो महाराज, तुम्हाला सांगितलं ना, तुमचं दुःख अजिबात कंट्रोल नाही होणार महाराज. अहो महाराज, हे दुःख पुन्हा सहन होणार नाही, तुम्हालाच नाही, हे आपल्या प्रजेला सुद्धा सहन नाही होणार.
काय झालंय?
अहो साहेब, काय सांगायचंय महाराज, माझी लय मोठी नुकसान झाली.
काय नुकसान झाली पटकन सांग.
माझी सायकल वाघाने खाली.
लोखंडाची सायकल आणि वाघाने खाल्ली.
हे तुम्हाला नाही कळलं?
बिलकुल कळलं नाहीये.
काय वाट माणूस आहे, कसलं कचा कचा आणि ते तुम्हाला काय कळलं? तेच म्हणतो मी. मला सांगा महाराज, सकाळी मी ड्युटीवर किती वाजता येतो?
अरे ड्युटीवरती आठ वाजता येतोय,
आठ वाजता येतो. संध्याकाळी किती वाजता जातो?
आठ वाजता जातोय.
पाच वाजता जातो.
होय,
पाच वाजता गेल्यानंतर करायचं काय?
मग काय केलं?
मी एक आयडिया केली.
काय केलं?
एक शेळीचं छोटस पिल्लू घेतलं,
शिर्डीचं पिल्लू घेतलं आणि काय केलं?
छोटस, त्याला लहानाचं मोठं केलं,
लहानाचं मोठं केलं.
लहानाचं मोठं केलं, जसं त्याला चालायला यायला लागलं, लुटू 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 लुटू,
एवढं दळण दळायला पुन्हा टाइम नाही, पटकन बोल आणि मोकळं हो.
एवढा वेळ नाही महाराज. लहानाचं मोठं केलं, रानामध्ये चरायला नेलं. मला रानामध्ये चरायला नेल्यानंतर चरत असताना मला एका एकी झाडाखाली झोप लागली.
झोप लागली
हो, मी गेलो झोपून.
आणि मग काय झालं?
ते बघितलं का वाघ आणि
त्या वाघानं शेळीचं पिल्लू बघितलं होतं.
ते शेळीचं पिल्लू बघितलं, ते खाल्लं ना, त्याचं नाव मी सायकल ठेवलं होतं ना.
म्हणजे त्या शेळीच्या पिल्लाचं नाव सायकल ठेवलं होतं.
हो, हा,
काही हरकत नाहीये. तू आलास आणि जोडीदार बोलवून घे, विचार करू नको, बोलवून घे.
अजून आला नाला कुठला नाही नाही, त्याला काकडे काकडे कवडीशी त्याला कामाला आतमध्ये बघायला सगळ्यात आधी.
बरोबर आहे, ताबडतोब बोलवून घे.
हा येऊ दे फक्त, काय खाल्ला तो.
मला त्याला बोलू दे फक्त.
बोलावून घे, उशीर झालेला आहे.
तुम्ही साईडला थांबा, तुम्ही मध्ये मध्ये येऊ नका. मी त्याचा समाचार पाहतो. जुळदार, हे जुळदार,
महाराज बरं चाललंय ना व्यवस्थित आहे ना?
सेवका बरोबर आहे, तुटवण्यास लेट झालेला आहे.
हा व्यवस्थित चाललंय ना तुम्ही?
म्हणजे मला विचारतोय,
मध्ये मध्ये दुखत होतं तुमचं.
बरोबर आहे.
हा
नाही नाही, वाजले किती वाजले? नाही नाही, कामाला आधी मध्ये बघा.
त्याला त्याला मध्ये मध्ये बोलायला सांगू नका.
सांगतोय
मला सांगा, हा लेट येत होते तर आपल्याला दाबितोय.
सेवका, जरा शांत राहा.
हा शांत बस.
मला सांगतो,
हा आकाल का बुकिंग.
नेहमीप्रमाणे झोपेने लेट झालेला आहे. कोण आता?
नाही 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 नाही, ए, एवढा लेट होऊ नका, मला दाबितो.
सेवका शांत बस.
काय सांगायचं महाराज, ड्युटी निघालो,
काय झालंय? घाई गडबडीन दुखवती निघालेला आहे.
लय त्रास
काय झाला त्रास?
लय त्रास. ड्युटी निघालो, डबा हातामध्ये.
डबा हातामध्ये घेतलाय,
हा ड्युटी निघालो ना, आपल्या याच्यातून घरामधून पाऊल बाहेर टाकला.
घरातून बाहेर उमरेच्या पाय टाकला.
हा मंडळीने आवाज दिला,
म्हणजे तुझ्या मिसेसने आवाज दिलाय.
मी मी नाही
अरे ह्या मिसेसनी
मंडळीने, आमच्या मंडळीने, आमच्या दोघांच्या मंडळींनी.
सेवका, मी तुला बोलायला नाही सांगितलं.
तुम्हाला मध्ये बोलू नका ना, सांगा ना तुम्ही समजून.
सेवका
थांबा थांबा थांबा, माझं मुळ्यात उठले. एवढं काय एवढं कुठं मारतात काय? मुळ्यात उठलं उठतो. हा हा मंडळींनी आवाज दिला
काय झालं? मंडळीने आवाज दिलाय,
मला. मी म्हणलं ड्युटी जायला टाइम झाला.
बरोबर आहे.
परत पुढं पाऊल टाकला,
म्हणजे परत पुढे पाऊल टाकला.
परत आवाज दिला.
परत आवाज दिल्यानंतर तू जरा मनाला सायरा वायरा झाला म्हणायचंय.
हा मी म्हणलो ड्युटी टाइम झालाय म्हणून मी म्हणलो इथं काय ऐकायचं. परत आवाज आला, आवाज दिला, कारभारी कारभारी इकडे या.
मंडळी म्हणाली कारभारी कारभारी इकडे या.
हा मी आतमध्ये घरामध्ये गेलो,
मग तू गेलास आणि मग काय झालं?
मंडळी काय म्हणली?
त्याच्या आतमध्ये पाऊल टाकला आणि मिसेस काय म्हणाली?
मिसेस म्हण मंडळी हा मंडळी म्हणली की मला पोर काढून द्या.
मंडळी काही हरकत नाही,
काय बावला ते, काय बावला ते, याला जमत तर मन या माणसाला काही पगार देणार.
बरोबर आहे.
मी ती पोरं काढून देतो.
तू काय मशीन घेतली नाही?
सेवका उशीर झालेला आहे,
हा हा अहो पोर काढून द्या म्हणले. मला एवढा राग आला, असा डबा फेकून मारावा वाटलं.
बरोबर, का नाही येणार. आणि मग काय केलं?
अहो ती म्हणली रागू नका, रुसू नका, अहो आपलं लहानसं मुलगं पाळण्यामध्ये रडतंय, तुम्हाला भाकरी करीत होते, पिठाने हात माखले, लहानसं मुलग लहानसं मुलग
अरे सेवका, म्हणजे तुझी बायको भाकरी करीत होती आणि तिचे दोन्ही हात पिठाने भरले होते, म्हणून ती म्हणली की पाळण्यामध्ये रडत असणार म्हणून माझ्या मांडीवरती काढून द्या.
हा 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 आता कळलं का?
आताशी कळलं बरं का? होय,
ते मला कधी सांगणार? अरे
तुमचा वितंडवाद बंद करा, उशीर झालेला आहे. मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहे. सेवक हो,
हा
मी भोलेनाथाला प्रसन्न करून सहस्त्र बहुवाचं वरदान मागून घेतलं.
बो भोलेनाथ म्हणजे कोण?
अरे भोळा शंकर, होय,
शंकर्या. शंकर्या मला माहिती नाही का?
म्हणजे तुला माहित आहे
हा पाचवी पाचवी पर्यंत माझ्या वर्गात होता तो.
पाचवी पर्यंत ह्या वर्गात होता.
हा शंकर्या काटकर याचा.
अरे बाबाटा,
काटकराचं नाही, शिवशंकर भगवान.
हा आता मला कळलं. त्याला ते देवळात असते उघड रांड असते,
बरोबर आहे. अरे त्याचा वेशच तसा आहे भगवंताचा,
हा उघड रांड, त्याला ना हिरवे हिरवे पा पानं वाहत्यात,
बरोबर आहे. कशाची?
त्याला पपईची पानं वाहत्यात.
हो, नालायकांना हे सुद्धा कळत नाही.
अरे पपईची नाही, पपईची कुठे?
मग मग
येडा तुला माहिती नाही, मला विचार की पपईची नाही, करवंदीची.
मग सांगून दे ना. मग
सेवक हो, तेव्हा या आनंदाच्या भरामध्ये
तुम्ही काय केलं?
सहस्त्र बहु असे वरदान मागून घेतलेलं आहे.
म्हणजे सहस्त्र भाऊ म्हणजे सहा भाऊ मागून घेतले.
अरे सहा भाऊ नाही,
हो, एखादी बहीण मागितली असती, मी लग्न केलं
सहा भाऊ नाही, सहस्र भाऊ सहस्र. तू एक काम कर, सुधरून तरी बोलला ते बोलून तरी सुधार, काहीतरी येत.
सहस्त्र भाऊ म्हणजे तुम्हाला समजलं नाही.
नाही.
जर समोरच्या शत्रू संघ आपण युद्ध करण्यासाठी गेलो आणि त्या युद्धामध्ये जर आपला एक बाहू तोडला गेला,
हा हा म्हणजे भाऊ म्हणजे हा
हात, आणि एक हात जर तोडला गेला तर असे हजारो हात आपल्याला उपलब्ध होतील.
हा म्हणजे हजारो एवढं वरदान मागून घेतलं तुम्ही.
होय, एवढंच नाही, हातामध्ये असताना परशु समोरच्या शत्रूने जर हिरावून घेतला तर असे हजारो शस्त्र आपल्या हातामध्ये परशु असतील.
हा हा मग चांगलंच वरदान मागून घेतलं.
होय,
आपल्याला कोण चिंताच नाही मग आपल्याला कोण.
तेव्हा एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, आपल्या राज्यामध्ये प्रत्येकाच्या मुखातून सहस्त्र अर्जुनाचा विजय असो असं वाक्य निघालं आहे.
हा हा
तेव्हा एक करा, आपल्या राज्यामध्ये पहिला पहिला कार्यक्रम ठेवा आणि वितंडवाद बंद करा.
का कार्यक्रम ठेवायचा चांगला चांगला, पैसा किती जाऊ दे ना.
होय, चांगला चांगला. अरे पैसा वाटेल तेवढा जाऊ द्या,
हा पैसा किती जाऊ दे, भिडून दे भिडून जाऊ द्या.
महाराज जसं आपला आनंद झाला तसं प्रतीक आहे.
बरोबर आहे.
हा
आता कसा बोलला, आता कसा बोलला?
पैसा किती जाऊ द्या.
काय ठेवतोय कार्यक्रम?
एक करतो मी नदीवर जातो,
हॅलो, ऐका, चाललेल्या कार्यक्रमासाठी माऊली कृपा कला नाट्य मंडळ मौजे जामूद या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष अभिषेक शिंदे, त्याचप्रमाणे सचिन गोलते यांनी या चाललेल्या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाची देणगी दिली आणि त्याच्याच सांगणे कार्यक्रम चांगला चांगला करून दाखवा. त्यांनी पाचशे एक रुपये दिला तेव्हा सोमनाथ कला नाट्य मंडळ त्यांचे ऋणी आहे. धन्यवाद.
मी एक करतो नदीवर जातो, तिथे आहे ना कातकऱ्याचा बेंडबाजे.
काय करतोय आणि काय करतो? नदीवरती?
हा
अरे म्हणजे मी कातकऱ्याचा भेट माझ्या नदीवरती काय करतोय?
अहो दहाचा वीसचा टाकला ना रातभर धिंगाणा त्याचा.
काय करतात ते?
हा रातभर धिंगाणा, टिंचन धिंगाणा टिंचन.
आरामखोर, हा रोज त्यांच्यातच असतो ना, म्हणून त्याला माहित आहे.
हो ऐका महाराज, आम्ही आमच्या पद्धतीने चांगला चांगला कार्यक्रम आणतो.
काही हरकत नाही, मी राज्यामध्ये निवांत बसतोय.
तुम्ही शांत बसा, निवांत ऐका, निवांत बसा.
येतोय.
नऊ महिन्यांनी म्हणजे काय डिलिव्हरीचा प्रश्न आहे की काय?
मग तुम्ही हे करा, तुम्ही जावा,
काही हरकत नाही.
तुम्ही जावा, तुमचं दीर होतो आम्ही.
सेवका हो, जाताना माणसाला असं बोलायचं नसतं, आवाज आवाज घालून बोलायचं असतं.
मग आवाज मग तुम्ही हे करा.
काय?